shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या अठरा ऑक्टोबरला म्हणजे शनिवारी आलेले आहेत धनत्रयोदशी. दिवाळीचा उत्सव म्हणजे आनंद, प्रकाश आणि समृद्धीचा पर्व. या पंचदिवशी सणाची सुरुवात धनत्रयोदशी या पवित्र दिवसापासून सुरू होते. धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजे तेरावी तिथी. हिंदू पंचांगानुसार कार्तिक कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. या दिवशी आरोग्य, आयुष आणि धन यांचे पूजन करून दिवाळीच्या मंगल प्रारंभाची नांदी होते. या धनत्रयोदशीच्या दिवशी समुद्र मंथनातून धन्वंतरीचा जन्म झाला असे मानले जाते. ते आरोग्य आणि आयुर्वेदाचे देव आहेत, म्हणून या दिवशी त्यांची पूजा करून आरोग्याची कामना केली जाते. तसेच धन आणि समृद्धीसाठी लक्ष्मी व कुबेर यांची पूजासुद्धा केली जाते. धनत्रयोदशीला संध्याकाळी यमराजासाठी दिवे प्रज्वलित केले जातात, जेणेकरून अकाली मृत्यू टाळता येतो. या धनत्रयोदशीला सोने चांदी खरेदी करण्याची परंपरा आहे. या दिवशी प्रत्येकजण गुंजभर सोनं का होईना खरेदी करण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येकाला वाटतं की आपण थोडंफार सोनं चांदी जी आहे तर ती घेतली पाहिजे. बरेच लोक आपल्या यथाशक्तीने या दिवशी सोन्या चांदीची खरेदी जी आहे तर ती करत असतात. परंतु सोन्या चांदीचे भाव हे खूप जास्त असल्यामुळे सर्वसामान्य लोकांना ते खरेदी करणं शक्य होत नाही आणि म्हणून या दिवशी सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान, अतिशय स्वस्त आणि माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या अशा काही वस्तू मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत, तर त्या तुम्हाला या धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायच्या आहेत. जर तुम्ही मी ज्या वस्तू तुम्हाला सांगणार आहे तर त्या धनत्रयोदशीच्या खरेदी केल्या तर तुम्हाला सोने चांदी आणून जेवढं पुण्य मिळणार नाही तेवढे पुण्य तुम्हाला या वस्तूंपासून मिळणार आहेत. जर या वस्तूंची तुम्ही पूजा केली तर नक्कीच तुम्हाला सोन्यासारखे दिवस येतील. तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरातील दरिद्रता, गरिबी जाऊन माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल, तुम्ही धनवान होशाल. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या तुम्हाला या धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगणार आहे तर ह्या वस्तू आपल्याला धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावरती करायच्या आहेत. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हाही या वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करू शकता.
फक्त धनतेरसच्या अगोदर आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करायच्या नाहीत, कारण आपण सोने चांदीची खरेदी ही सुद्धा धनतेरसच्या दिवशीच करत असतो आणि म्हणून या वस्तूसुद्धा आपल्याला याच दिवशी खरेदी करायच्या आहेत. आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न येतो की सोन्याचे भाव हे खूप जास्त झाले आहे आणि मी सोने चांदी घेऊ शकत नाही, मग मी धनतेरसची पूजा केली तर मला पूर्ण फळ मिळणार नाही. तर हे असे अजिबात नसते. धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवता हे आपल्या आरोग्याचे देवता आहेत आणि या दिवशी तुम्हाला त्यांची पूजा मांडणी जी आहे तर ती करायची आहे. धन्वंतरी देवतेचा फोटो असतो तर तो फोटो तुम्ही खरेदी करून त्यांची पूजा या दिवशी खरेदी करू शकता. त्यासोबतच आपल्याला माता लक्ष्मी, कुबेर, श्री गणेश यांचे सुद्धा पूजन या दिवशी करायचे आहेत. आता माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत त्या वस्तू तुम्ही पूजल्या तर माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते. धनत्रयोदशीचं संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होते आणि त्याचे अनेक चांगले लाभ जे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला होत असतात. धनत्रयोदशीचा दिवस अतिशय शुभ आणि पवित्र असल्यामुळे या दिवशी महत्त्वाची कामंसुद्धा पूर्ण केली जातात. जर तुम्हाला एखाद्या नवीन वस्तूची खरेदी करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. नवीन वाहनांची खरेदी करायची असेल, नवीन घर खरेदी करायचं असेल, जमीन खरेदी करायची असेल, सोनं चांदी घ्यायची असेल तर या सर्व गोष्टी तुम्ही या दिवशी करू शकता. आता या धनतेरसच्या दिवशी सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान आणि शुभ अशा कोणत्या गोष्टी आपल्याला खरेदी करायच्या आहेत त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू आहे ते म्हणजे धने. धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान मानली जातात ती म्हणजे धने. तर या दिवशी धन्यांची खरेदी जी आहे तर ती आपल्याला नक्की करायची आहेत. तुमच्या घरामध्ये अगोदरचे धने असतील तरीही तुम्हाला पाच रुपयांचे का होईना धने जे आहे तर ते खरेदी करायचेच आहे. खरेदी केल्यानंतर ना ते एका वाटीमध्ये घेऊन त्यांची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. या दिवशी धने आणि गुळाचा नैवेद्य जो आहे तर तो देवीला दाखवला जातो, म्हणून धन्यांची खरेदी जी आहे तर ती प्रत्येकाने करायची आहे. या दिवशी धने खरेदी करून त्यांचे काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात, तर ते उपायसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून प्रत्येकाने अगदी पाच रुपयांचे होईना धने जे आहे तर ते नक्की खरेदी करायचे आहेत. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे ते म्हणजे विड्याची पाने. तर या दिवशी तुम्हाला पाच विड्याची पाने खरेदी करायची आहेत. विड्याची पाने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. जर तुम्ही या दिवशी विड्याची पाने खरेदी केले तर तुमचं घर सोडून लक्ष्मी ही कधीच कुठे जात नाही.
आता ही विड्याची पाने तुम्हाला घ्यायची आहेत, एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत आणि त्या विड्याच्या पानावर तुम्हाला थोडंसं हनी, ज्याला मध आपण म्हणतो, तर ते ठेवायचं आहेत आणि याचा नैवेद्य ही पानं जी आहेत तर ती तुम्हाला माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहेत. आता माता लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय काय आहे असं म्हटल्यानंतर ना बरेच जण म्हणतात की लक्ष्मीला खीर प्रिय आहेत किंवा कमळाचं फूल माता लक्ष्मीला प्रिय आहेत, परंतु या वस्तूंपेक्षाही लक्ष्मीला विड्याची पाने जी आहेत तर ती जास्त प्रिय आहेत आणि त्या विड्याच्या पानावरती आपण मध अर्पण केलं तर लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. म्हणून प्रत्येकाने या दिवशी लक्ष्मीची पूजा करताना पाच विड्याची पानं घेऊन त्यावरती मध लावायचं आहेत आणि ही विड्याची पाने देवीला अर्पण करायची आहेत. दुसऱ्या दिवशी ही पाने तुम्ही निर्माल्यामध्ये टाकली तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्या घरामध्ये कुणी पानं खात असेल तर मग ती तुम्ही खाल्ली तरीसुद्धा चालणार आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे लाया आणि बत्ताशे. तर बघा, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीसोबतच म्हणजे झाडूसोबतच लाया आणि बत्ताशेसुद्धा लागत असतात, कारण ते सुद्धा पूजेमध्ये ठेवली जातात, त्याशिवाय पूजा देखील अपूर्ण मानली जाते. तर यांची खरेदी तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशीच खरेदी करायची आहेत, कारण हे सुद्धा धन समान मानले जातात. जर तुमच्या घरामध्ये जुने बत्ताशे असेल, लाया असेल तर त्या तशाच राहू द्या, परंतु या धनतेरसच्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला अगदी पाच दहा रुपयांचे लाया आणि बत्ताशे जे आहे तर ते खरेदी करून आणायचे आहेत आणि देवी लक्ष्मीला या दिवशी अर्पण करायचे आहेत आणि तेच तुम्ही दिवाळीच्या दिवशी वापरले तरीसुद्धा चालणार आहेत. जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी ह्या लाया आणि बत्ताशे घरात आणल्यामुळे वर्षभर घरामध्ये धन धान्याची संपत्तीची कधीही कमतरता भासत नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे हळकुंड. आता हळकुंड म्हणजे हळद असते तर ती नाही, अख्खी हळकुंड ज्याला लेकूरवाळी हळद असं म्हटलं जातं, तर ते तुम्हाला खरेदी करायचं आहे. ते सुद्धा लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. अगदी पाच रुपयांना एक मिळते, तर तुम्ही एक जरी खरेदी केले तरीही चालेल किंवा शक्य असेल तर पाच हळकुंड तुम्हाला खरेदी करायचे आहेत. त्या हळकुंडाची तुम्हाला पूजा करायची आहेत. यानंतर एक लाल कपडा घ्यायचा आहे. त्या लाल कपड्यामध्ये एक अख्खं हळकुंड, एक सुपारी, एक हिरवी वेलची, एक लवंग आणि तुम्हाला एक कमळगट्ट्याचं बीज अशा पाच वस्तू घेऊन त्या लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि त्याची एक तुम्हाला लक्ष्मी पोटली तयार करायची आहेत आणि ही पोटली तुम्हाला मुख्य दरवाजाच्या वरती बांधायची असते. हळकुंडामुळे नकारात्मकता जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येत नाही आणि वर्षभर आपल्या घराची भरभराट होत असते.
म्हणून आपल्याला हळकुंड जे आहे तर ते खरेदी करायचे आहेत आणि असा एक छोटासा उपायसुद्धा तुम्हाला या धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे मीठ. तर तुम्हाला या दिवशी मिठाचा एक पुडासुद्धा खरेदी करायचा आहे, कारण या दिवशी मीठ खरेदी करायला खूप महत्त्व आहे. मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून या दिवशी मिठाची खरेदी जी आहे तर ती केली जाते. जेव्हा तुम्ही धनत्रयोदशीची पूजा करणार आहे तेव्हा त्या पूजेमध्ये तुम्हाला मिठाचा पुडासुद्धा ठेवायचा आहे आणि त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा जी आहे तर ती करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धन संपत्ती जी आहे तर ती कमी पडत नाही. जरी तुमच्या घरामध्ये अगोदर मीठ असेल तर ते सोडून तुम्हाला या धनतेरसच्या शुभ मुहूर्तावरती मिठाची खरेदी करायची आहे आणि त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर जर तुम्ही या दिवशी चांदी खरेदी करण्याचा विचार करत असेल, चांदी जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्यामध्ये काही अशा शुभ वस्तू आहेत तर ते तुम्ही घेऊ शकतात, ज्यामुळे माता लक्ष्मी तुम तुमच्या घरात अखंड वास करेल. तर त्यामध्ये पहिली वस्तू आहे ते म्हणजे स्वस्तिक. तर बघा, चांदीचं स्वस्तिक जे असतं तर ते सुद्धा या दिवशी तुम्ही घेऊ शकता किंवा चांदीची लक्ष्मीची पावलं जी असतात तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा एखादा चांदीचं नाणं ज्यावर लक्ष्मीचा गणपतीचा फोटो वगैरे असतो तर असं तुम्ही नाणं खरेदी केलं तरीसुद्धा चालणार आहे. कारण चांदी जी असते तर ती जास्त महाग नसते, स्वस्त असते आणि तुम्हाला ही वस्तू अगदी चारशे पाचशे रुपयापर्यंत पडेल. म्हणून चांदी खरेदी करण्याचा विचार करत असेल तर मग तुम्ही या वस्तू खरेदी करू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये जर मुलगी असेल तर त्या मुलीला तुम्ही चांदीची वस्तू जी आहे तर ती खरेदी करू शकता. जसे की मुलीच्या पायातील पैंजण असेल, गळ्यातली चैन असेल किंवा अंगठी असेल तर तीसुद्धा तुम्ही या दिवशी तुमच्या मुलींसाठी खरेदी करू शकता. कारण घरातील मुलगी ही लक्ष्मी असते आणि म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही काही वस्तू ज्या आहेत तर त्या घेऊ शकता. कारण धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या घरात ज्या लहान मुली असतात तर त्यांची पूजा केली जाते. त्यांच्या पायावर कुंकवाने स्वस्तिक काढले जातात, हळदी कुंकू लावून त्यांची पूजा केली जाते. ज्या प्रकारे बघा नवरात्रीमध्ये आपण कन्यापूजन करत असतो, कुमारिकांचं पूजन करत असतो, अगदी त्याच पद्धतीने धनत्रयोदशीच्या दिवशी घरामध्ये जी मुलगी असते तर तिची पूजा केली जाते. म्हणून तिच्यासाठी तुम्ही पैंजण वगैरे जे आहे तर चांदीची खरेदी करू शकता. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. कारण घरातील जी मुलगी असते तर ती साक्षात लक्ष्मीचं रूप असतं आणि म्हणून तुमच्या घरामध्ये जर मुलगी असेल तर तिच्यासाठी तुम्ही हे नक्कीच करू शकता. त्याचबरोबर दिवाळी सणानिमित्त आपण प्रत्येकजण घरातील प्रत्येक व्यक्तीला नवीन कपडे खरेदी करत असतो आणि जर तुम्ही हेच कपडे धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केले तर ते खूप शुभ मानले जातात. त्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात असं म्हटलं जातं आणि म्हणून तुम्ही धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावरती कपड्यांची खरेदी जी आहे तर ती सुद्धा करू शकता.
त्याचबरोबर तुमच्या देवघरातील देवांसाठी सुद्धा तुम्हाला वस्त्र जे आहे तर ते खरेदी करायचे आहेत, कारण आपल्यासोबत आपल्या देवघरातील देवसुद्धा हे राहत असतात आणि जर त्यांचे वस्त्र खराब झालेले असतील तर नवीन वस्त्रांची खरेदी तुम्हाला नक्की करायची आहेत. काही मुकुट तुम्हाला घ्यायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता, परंतु चुकूनही तुम्ही खराब झालेले, फाटलेले असे देवांचे वस्त्र जे आहे तर ते अजिबात वापरू नका. जुने आहे, चांगले आहे तर ते स्वच्छ धुवून काढा आणि यानंतर ते देवांना तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे गजलक्ष्मी. ज्या घरामध्ये गजलक्ष्मी असते तिथे कधीही धन, संपत्ती आणि पैशाची कमतरता भासत नाही. त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी ही प्रसन्न राहते आणि त्या घरातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये अडथळा हा येत नाही. म्हणून तुम्हाला दोन गजलक्ष्मी म्हणजेच हत्तीच्या मूर्ती ज्या आहेत तर त्या खरेदी करायच्या आहेत. पंचधातूच्या किंवा तांब्याच्या तुम्ही खरेदी केल्या तरीही चालेल आणि तुमची इच्छा असेल तर तुम्ही चांदीच्या सुद्धा या गजलक्ष्मी ज्या आहेत तर त्या खरेदी करू शकता. त्याचबरोबर या धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही श्रीयंत्र जे आहे तर ते सुद्धा खरेदी करू शकता, कारण आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र असणं हे खूप महत्त्वाचं आहे. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचे आसन मानले जाते आणि ज्या घरात लक्ष्मीचे आसन असते ते घर सोडून लक्ष्मी ही कधीच कुठे जात नाही. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, जिथे तुम्ही पाच रुपये कमावता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असतील तर तुम्ही नक्कीच या धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीयंत्र जे आहे तर ते खरेदी करायचं आहेत आणि त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला थोडेसे वेलदोडे, लवंगा ज्या आहेत तर त्यासुद्धा खरेदी करायच्या आहेत. जे आवळे असतात तर ते सुद्धा खरेदी करायचे आहेत. तुम्ही बघितलं असेल धनत्रयोदशीच्या दिवशी मार्केटमध्ये सगळीकडे आवळे विकायला असतात, कारण या दिवशी आवळे खरेदी करण्याची परंपरा आहे. म्हणून या दिवशी तुम्ही आवळ्याची, वेलची, लवंग यांची खरेदी करून त्यांचे पूजन जे आहेत तर ते तुम्हाला करायचं आहे. तसेच माता लक्ष्मीला कवड्या या अतिशय प्रिय आहेत. जर तुमच्या देवघरामध्ये कवड्या नसतील तर या दिवशी तुम्हाला पाच किंवा सात पिवळ्या कवड्या ज्या असतात तर त्या खरेदी करायच्या आहेत, कारण कवड्या या लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि त्या कवड्यांची खरेदी करून त्यांची पूजा जी आहे तर ती तुम्हाला या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर दिवाळीच्या दिवशी आपल्याला जो झाडू लागतो, लक्ष्मी म्हणून आपण त्या झाडूची पूजा करत असतो, तर त्या झाडूची खरेदीसुद्धा तुम्हाला धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावरतीच करायची आहेत, कारण या दिवशी झाडू खरेदी करायला विशेष महत्त्व दिले जाते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक तरी कडधान्य हे नक्की खरेदी करायचं आहे. मग ज्यामध्ये तुम्ही मूग डाळ, चणा डाळ, तूर डाळ, मसूर डाळ किंवा हिरवे मूग जे काही असेल तर ते तुम्हाला या दिवशी खरेदी करायचं आहे. तर या काही अशा वस्तू आहेत ज्या आपल्याला या धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायच्या आहेत, ज्या सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान आहेत. आता मी म्हणणार नाही की या सगळ्याच वस्तू तुम्ही खरेदी करा. ज्या वस्तू तुमच्या घरात आहेत त्या तुम्ही नाही खरेदी केल्या तरीही चालणार आहेत किंवा तुमच्या यथाशक्ती यामधील दोन, तीन, पाच या वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असेल, आजारपणामध्ये खूप जास्त पैसा खर्च होतो, आपल्याला आपल्या कुटुंबाला निरोगी आरोग्य लाभावं, सगळ्यांना उदंड आयुष्य लाभावं, यासाठी तुम्हाला या धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या घरात धन्वंतरी देवाची पूजा ही न चुकता करायची आहे. यामुळे घरातील असणारं सततचं आजारपण जे आहे तर ते निघून जात असतं आणि आपल्या कुटुंबाला उत्तम आरोग्य जे आहे तर ते मिळत असतं. म्हणून तुम्ही ही पूजा नक्की करा. सोबतच लक्ष्मीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला यमदीपदान सुद्धा करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्हाला एक दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला आपल्या कुटुंबावर कोणतंही वाईट संकट, अकाली मृत्यू येऊ नये अशी तुम्हाला यमाला प्रार्थना करायची आहे. आपण यमाची पूजा ही कधीच करत नाही, परंतु धनतेरसच्या दिवशी यमदीपदान करावं असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जाते, जेणेकरून आपल्या कुटुंबावर कोणतेही अकाली मृत्यूचे संकट जे आहे तर ते येत नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.